सदर गुन्हे दाखल करून त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात आपण तिथं सरकारला सांगता निवेदन करा आता कदम साहेब उभे झालेत पण आपण सांगून सुद्धा सरकार तिथं त्याला उभं होणे उत्तर देत नाही आणि निवेदनही देत नाही अध्यक्ष महाराज काल मी महत्वाचा एक मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यात महाराष्ट्राची बदनामी होत आहे मंत्रालय नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि राज्याचे महत्वाचे कागद गोपनीय कागद या एनटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत मला राज्याची मला कोणाचं चरित्र माझ्या जवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे मला ते दाखवायचं नाहीये तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज मला कोणाचं चरित्रार्ह करायचं नाही आहे पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर ता दाखवू टाकू तुमचं सरकारचं मत असेल तर पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधन निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार पण काय चाललेलं आहे अध्यक्ष मोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय नाशिक ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं अध्यक्ष महाराज आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सह करणार नाही अध्यक्ष महाराज पण अध्यक्ष महाराज जे काय चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज परवा अध्यक्ष महाराज आपल्याला माहित असेल की मी एका मुद्द्यावर आपण सांगितलं की तुम्ही माहिती द्या निकृष्ट दर्जाचा तांदूळ या राज्यामध्ये आपण गरीब लोकांना देतोय तुम्ही म्हणाला मला कागद द्या अजून सरकारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली नाही अध्यक्ष महाराज त्या अधिवेशन संपल्यानंतर सरकार सांगणार आम्हाला गरीब लोकांना अध्यक्ष महाराज या अधिवेशनात जे जे निर्देश दिलेले आपल्याला म्हणजे सरकारला या संदर्भात जी निवेदन करायची आहेत ती उद्या अधिवेशन संपण्यापूर्वी ती सर्व निवेदन या सभागृहात होतील असं मी या सभागृहाला आश्वासित करतो त्या निर्णयाला माझा विरोध नाही अध्यक्ष ज्वलंत प्रश्न आहेत त्याला या पद्धतीनं आपण ढकलून ते अगर सरकारला या पद्धतीनं म्हणत असाल तर अध्यक्ष महाराज त्याला गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे गरिबांच्या दृष्टिकोनातलं महत्वाचा विषय होता अध्यक्ष महाराज आता हे जे ते जे मशीन लावलेली आता रॅशनच्या दुकानामध्ये त्यालाही बोगस त्यालाही कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत अध्यक्ष महाराज गरीबाच्या तोंडात घात जात नाही ट्रॅप सारखा मोठा विषय सरकार गंभीर नाही अध्यक्ष महाराज आणि मी तुम्हाला सांगितलं अध्यक्ष महाराज माझं माहिती आहे नाशिक मंत्रालय आणि ठाणे हे त्याचे केंद्र बिंदू आहेत अध्यक्ष महाराज आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे मला अध्यक्ष अध्यक्ष गंभीर बाब आहे शासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने शासकीय सदस्यांची आणि ठराव समितीचे अध्यक्ष महोदय बसा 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 ठीक आहे सन्मान्य सदस्य सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोलेंनी इकडे आज जो मुद्दा उपस्थित केलेला आहे या अधिवेशनात जेवढी निवेदनं करायचे निर्देश शासनाला दिले गेले आहेत ती सर्व निवेदन उद्या संध्याकाळी सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी शासनाने करावी असे मी सक्त निर्देश परत शासनाला देत आहे एक मिनिट शासनाकडनं ह्याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का होय अध्यक्ष नाशिकच हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे राठोड कस होय म्हणू शकतात त्याला <laughs> अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने मा, सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण आहे आपण सांगा सगळी नाव माहित आहेत का अध्यक्ष महोदय ते अध्यक्ष महोदय आपण या बाबी गांभीर्याने गंबे, घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे चला आता चला पुढे जाऊ काय मी उभा राहिलो राहलोली तुमची पुढे जाता म्हणून मी उभा राहत नाही तुम्ही उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागत बसा बसू पुढे जाऊ ना की राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यात आम्ही शेवटात जाऊ म्हणून या ठिकाणी सभागृहामध्ये सांगतायत मी आपल्या ही गोष्ट निदर्शनात आणण्याकरता झटकन उभा राहिलो की या संदर्भामध्ये राज्याचे गृह राज्यमंत्री यांनी काल मीडिया समोर जाहीर विधान केलंय की ना नाशिकच्या माणसानं ना सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसांनी सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृह राज्यमंत्री म्हणतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे तुम्ही सभागृहाची दिशाभूल करत नाही ना दोघे जण अध्यक्ष महोदय हे मला सांगायचंय एवढ्या गंभीर प्रश्नावर म्हणून मी उभा राहिलो त्याच्या मी उभा राहिलो नसतो बोला मंत्री महोदय मी ज्या केसच्या बद्दल माहिती दिली मुळात ती तक्रार ही कुठली हनी ट्रॅप तक्रार नव्हती ती तक्रार वेगळी होती आणि त्या बाबतीमध्ये जर का ज्यांनी तक्रार दिलेली आहे ज्यांच्यावर तक्रार दिलेली आहे दोघांमध्ये जर का कॉम्प्रोमाइज झालं तक्रार मागे घेतली गेली इतकं सिंपल तक्रार हनी ट्रॅपची नव्हती आता बाज झाला आता किती वेळ तुम्ही याच्यावर घालवणार आहात महोदयांचा ठीक आहे चला पुढे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने ठराव समितीचे तिसरे प्रतिरुत्तर सादर करतो शुक्रवार दिना अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या दिवसाच्या कामकाजाच्या क्रमात दाखविण्यात येणाऱ्या अशासकीय ठरावांना व अशासकीय विधेयकांना द्यावायचा वेळ ठरेने समितीची बैठक झाली अशासकीय कामकाजाची एकूण अडीच तासाचा वेळ उपलब्ध आहे त्यापैकी विधानसभेकडे असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना चार मिनिटे तसेच विचारात असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना तेरा मिनिटे व उर्वरित एकशे वीस मिनिटांच्या वेळ पुढील प्रमाणे अशासकीय सदस्यांना देण्यात यावा एक डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक एकशे तीन वीस मिनिटापेक्षा जास्त नाही दोन धनंजय मुंडे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक तेहतीस वीस मिनिटापेक्षा जास्त नाही तीन राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक त्रेचाळीस वीस मिनिटापेक्षा जास्त नाही चार राजकुमार बडोले विधानसभा सदस्य त्याचा ठराव क्रमांक एकोणचाळीस वीस मिनिटापेक्षा जास्त नाही पाच ऍडवोकेड पराग आळवणी विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक पन्नास वीस मिनिटापेक्षा जास्त नाही तुम्ही बसा मी तुम्हाला संधी देतो श्री प्रशांत ठाकुर यांचा ठराव क्रमांक एकशे एक्कावन वीस मिनिटापेक्षा जास्त नाही यापैकी कोणताही ठरावचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या ठरावाला